नमस्कार, आज आपण तीन किलो कैरीचं घरगुती मसाला वापरून गोड आणि तिखट असं दोन्ही प्रकारचं लोणचं बनवणार आहोत. तर रेसिपी अतिशय साधी सोपी आहे, मात्र पूर्ण व्हिडिओ बघा आणि अगदी आपण पहिल्यांदाच करत असाल तरी ते हंड्रेड पर्सेंट परफेक्ट होईल आणि वर्ष दोन वर्ष हे लोणचं अगदी छान टिकेल. तर चला मग ही रेसिपी कशी बनवायची ते आता आपण बघू. तर गोड आणि आंबट असं दोन्ही प्रकारचं लोणचं बनवण्यासाठी मी ताजे आणि अगदी कमी आंबट असलेली तीन किलो कैरी घेतली. कैरी तोडल्यानंतर दोन तास पाण्यात ठेवली, नंतर स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि कोरडी केल्यानंतर तिच्या अशा फोडी तयार करून घेतल्या. फोडी पूर्ण स्वच्छ करून घेतल्या आणि फॅनच्या हवेत एक तासभर सुकत घातल्या. त्यानंतर गॅस ऑन करून त्यावर पातेल्यामध्ये एक किलो इतकं मी शेंगदाणा तेल घातले. आपण शेंगदाण्याच्या ऐवजी मोहरी तेल किंवा करडी तेल किंवा इतर जे आपण खात असाल ते तेल घातलं तरीही चालेल. तर हे एक किलो तेल आपण कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस आपण बंद करून टाकायचा आहे. आता आपण मसाले बघू. तर मसाल्यांमध्ये मी तीन किलो कैरीसाठी साधारण तीनशे ग्रॅम इतकी मोहरीची डाळ घेतली आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम तेजपानांची मी पावडर तयार करून घेतली आहे आणि त्यानंतर पन्नास ग्रॅम इतक्या धण्यांची पावडर तयार करून घेतली आहे. आता पन्नास ग्रॅम इतके बडीसोपची देखील आपण पावडर तयार करून घेतली. तीन चमचे हिंग घेतला आहे आणि दीड वाटी इथे मी लाल तिखट घेतलं आहे. घरगुती तिखट आहे आणि भरपूर तिखट आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी हळद घेतली आहे. त्यानंतर एक दीड इंच दालचिनीचा तुकडा, पंधरा सोळा इथे मी लवंग घेतले, त्यातल्या पाच सहा लवंग आपण तेल थोडंसं कोमट झाल्यानंतर फोडणीसाठी टाकणार आहोत. आणि पंधरा ते वीस मिरे घेतले, तर यातले सात आठ मिरे आपण कोमट तेलामध्ये फोडणीसाठी घालणार आहोत. त्यानंतर राहिलेले जे मसाले आहेत तर त्याची आपण खलबत्त्यामध्ये कुटून पावडर तयार करून घेऊ. तर तेल कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस बंद केला होता आणि खडे मसाले जळणार नाही इतपत ते आपण पुन्हा थंड करून घेतले, म्हणजेच कोमट करून घेतले आणि त्यात लवंग मिरे घालून घेतले. त्यानंतर ह्या फोडणीमध्ये आपण पाच सात तेजपान घालू आणि तीन किलो कैरीसाठी साधारण तीन टेबलस्पून इतके आपण मेथीदाणे घालतोय. आणि लक्षात घ्या, आपलं हे तेल कोमट आहे त्यामुळे मसाले जळत नाही, मात्र ते हलकेसे गरम होत आहे म्हणजे त्यातील कच्चेपणा निघून जाईल आणि चवही छान येईल मसाल्यांना. त्यानंतर एका भांड्यात आपण मोहरीची डाळ आणि बडीसोप पावडर टाकून घेतली आहे आणि बाकी शिल्लक राहिलेले जितके मसाले आहेत ते सर्व मसाले आपण आता पातेल्यातले जे तेल आहे तर ते त्याला टाकून घ्यायचे. तर सर्व मसाले आपण हे तेलात टाकून घेतले. शिल्लक राहिलेली अर्धी वाटी लाल तिखटसुद्धा आपण टाकून घ्यायचं आहे आणि सर्व मसाले छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यातलं थोडंसं तेल आपण मोहरी आणि बडीसोपच्या पावडरवरती काढून घेऊ आणि छान बडीसोप पावडर आणि मोहरी डाळ मिक्स करून घेऊ तेलामध्ये. त्यानंतर आपण तीन किलोसाठी साधारण पाचशे ते साडेपाचशे ग्रॅम इतकं सैंधव मीठ घालतोय. अगदी थोडंसं मीठ शिल्लक राहू दिलं आहे आपण, ते सुद्धा नंतर घालून घेणार आहोत. सर्व मसाले छान आता मिक्स करून झालेले आहेत आणि आता हे सर्व आपण तासभर फॅनच्या हवेखाली छान थंड होऊ देऊ. तर बघा, पूर्ण मसाले आणि तेल थंड झालेलं आहे. त्यानंतर आपण त्यात कैरीच्या फोडी घातलेल्या आहेत. आता उलथण्याने सर्व मसाला आणि ह्या फोडी ज्या आहेत त्या छान मिक्स करून घ्यायच्या आहे. म्हणजे प्रत्येक फोडीला आपला मसाला लागेल. उरलेलं आपण मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि छान सर्व मसाला फोडींना लागेल अशा पद्धतीने टाकलेला आहे. त्यानंतर आपण खलबत्त्यात बारीक केलेली मिरे आणि लवंगाची पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. आणि आता पातेल्यातील सर्व तेल आपण ह्या फोडींवरती काढून घेतले आणि आता सर्व छान मिक्स करून घेतले. आणि बघा, आता हे तेल अगदी परफेक्ट झालेलं आहे, कमी नाही किंवा जास्तही नाही आहे. आणि आता हे लोणचं आपण दोन तीन तास फॅनच्या हवेखाली असंच राहू देऊ आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला हे बरणीत भरून घ्यायचं आहे. तर आपलं हे तयार झालेलं लोणचं तिखट आहे, आपल्याला नंतर गोड तयार करायचं आहे. तर हे तिखट लोणचं आहे, यातलं आपण दोन किलो लोणचं एका बरणीत भरून घेणार आहोत. पण लक्षात घ्या, सर्व मसाला, फोडी किंवा तेल पूर्णतः थंड झालेलं पाहिजे. तर आपलं दोन किलो लोणचं भरून झाले. आता खाली एक किलो इतकं शिल्लक राहिलेलं आहे. तर ह्या तिखट लोणच्यामध्येच आता आपण बिना केमिकलचा जो गूळ असतो तर तो आपण साधारण अडीचशे ते तीनशे ग्रॅम इतका गूळ मी वेळीने चिरून घेतला आहे. आणि आता हा गूळ आपण ह्या एक किलो कैरीच्या लोणच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर लक्षात ठेवा की गोड लोणचं करायचं असेल तर त्याला गुळाच्या व्यतिरिक्त आणखी कुठलेही मसाले वगैरे लागत नाही. जे तिखट लोणचं आहे त्यातच आपल्याला फक्त गूळ मिक्स करायचा आहे आणि गोड, आंबट, तिखट असं चटपटीत चवीचं आपलं हे लोणचं तयार होतं.
तर आता हे तयार झालेलं गोड लोणचं देखील आपण बरणीत भरून घेणार आहोत आणि त्यानंतर बरणीला झाकण न लावता स्वच्छ कॉटनच्या कपड्याने आपल्याला बरणीचं तोंड बंद करायचं आहे आणि पुढील पंधरा दिवस हे लोणचं रोज आपल्याला एका स्वच्छ आणि कोरड्या चमच्याने तळापासून हलवून द्यायचं आहे. पंधरा दिवसानंतर लोणचं छान मुरतं, त्यानंतर आपण बरणीला झाकण लावायचं आहे आणि मग त्यानंतर आपण ह्या चटपटीत लोणच्याचा नक्कीच आस्वाद घेऊ शकता. तर आजची माझी ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.